नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI.
हो, आणि त्याचे संभाव्य धोके काय असू शकतात, विशेषतः आपल्या म्हणजे मानवी अस्तित्वाच्या उद्देशावर त्याचे काय परिणाम होतील.
अगदी. आणि यावर OpenAIचे CEO सॅम ऑल्टमॅन काय विचार करतात हे आज आपण जरा सखोलपणे बघूया.
बरोबर. आपण यासाठी थिओ वॉन यांच्या पॉडकास्टवर ऑल्टमन यांची जी मुलाखत झाली त्यावर आधारित एका लेखाचा आधार घेणार आहोत.
हो, म्हणजे AI विकसित करताना ऑल्टमन यांना स्वतःला काय जोखीम वाटते
आणि या क्षेत्रात जी स्पर्धा आहे त्याबद्दल त्यांचं काय मत आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भविष्यकाळात नोकऱ्यांचं काय होणार, आपली माणसांची भूमिका काय असेल, याबद्दल ते काय म्हणतात. चला, हे सगळं समजून घेऊया.
सुरुवात करूया ऑल्टमन यांच्या एका वैयक्तिक गोष्टीपासून. ते असं म्हणतात की AI tools वापरताना, विशेषतः जिथे प्रायव्हसीचा म्हणजे गोपनीयतेचा संबंध येतो, तिथे ते स्वतःही थोडेसे विचार करतात.
अच्छा, म्हणजे ते स्वतः पण थोडे कचरतात.
हो, आपली वैयक्तिक माहिती नक्की कुठे चालली आहे याबद्दल त्यांना पूर्ण खात्री नसते म्हणे, आणि ही गोष्ट त्यांना थोडी अस्वस्थ करते.
हे ऐकून खरंच थोडं वेगळं वाटतं नाही का? म्हणजे जी व्यक्ती हे तंत्रज्ञान बनवण्यात इतकी पुढे आहे, तीच जर गोपनीयतेबद्दल शंकेत असेल तर मग सामान्य माणसांच्या मनात प्रश्न येणारच.
अगदी. बरोबर आहे.
पण मग एकीकडे ही गोपनीयतेची चिंता आणि दुसरीकडे AI इतक्या वेगाने डेव्हलप करायची गरज, यातला समतोल कसा साधायचा यावर काही बोललेत का ते?
थेट उत्तर नाहीये, पण त्यांच्या बोलण्यातून एक सावध पवित्रा नक्की दिसतो. ते मान्य करतात की AI विकासाचा वेग काही थांबवता येणार नाही.
थांबणार नाही.
हो, सगळ्या टेक कंपन्यांमध्ये एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, तीव्र स्पर्धा लागली आहे. ते म्हणतात, आम्ही थांबलो तर कुणीतरी दुसरं हे करणारच.
अच्छा, म्हणजे थांबण्याचा पर्याय नाहीये.
नाही. त्यामुळे जरी OpenAI स्वतः सावधगिरी बाळगत असलं तरी स्पर्धेत टिकण्यासाठी पुढे तर जावंच लागणार.
म्हणजे ही एक कसरत आहे. एका बाजूला नैतिकता, सुरक्षितता जपायची आणि दुसरीकडे स्पर्धेत मागे पण नाही पडायचं.
बरोबर.
पण काही जण म्हणतील की स्पर्धेतूनच तर नवीन गोष्टी येतात, प्रगती होते. मग ऑल्टमनांना या स्पर्धेत नक्की काय धोका वाटतो?
धोका फक्त स्पर्धेचा नाहीये, तर ती स्पर्धा कोण जिंकतं याचा आहे. ऑल्टमन यांना चिंता ही आहे की जर सावधपणे नैतिक विचार करून चालणाऱ्या कंपन्या मागे पडल्या तर AIचं भविष्य अशा लोकांच्या किंवा कंपन्यांच्या हातात जाईल ज्यांना कदाचित त्याच्या सामाजिक परिणामांची फारशी चिंता नसेल.
बापरे, म्हणजे ही फक्त एक बिझनेस कॉम्पिटिशन नाहीये.
अजिबात नाही. त्यांच्या मते हा मानवी इतिहासातला एक खूप मोठा कलाटणी देणारा टप्पा आहे आणि इथे नियंत्रण कोणाकडे आहे हे फार महत्वाचं ठरणार आहे.
बरोबर. आणि ही स्पर्धा, हे नियंत्रण याचा थेट परिणाम आपल्या भविष्यावर होणार आहे, नोकऱ्यांवर होणार आहे.
AIमुळे नोकऱ्या जातील का, लोक काय करतील, ही भीती तर आहेच समाजात.
हो, आहे.
यावर काय म्हणतात ऑल्टमन?
त्यांनी हे वास्तव नाकारलेलं नाहीये. बदल होणार हे नक्की आहे, हे ते मान्य करतात. पण ते एका वेगळ्या शक्यतेकडे आपलं लक्ष वेधतात.
काय शक्यता?
त्यांचं म्हणणं असं आहे की AIमुळे कदाचित लोकांना फक्त पैसा मिळवण्यासाठी, म्हणजे आर्थिक गरजांसाठी काम करायची गरजच उरणार नाही. हो, आणि मग लोक जास्त क्रिएटिव्ह म्हणजे सृजनात्मक किंवा भावनिक किंवा अगदी तात्विक गोष्टींवर जास्त लक्ष देऊ शकतील.
म्हणजे कामाची जी आपली व्याख्या आहे तीच बदलून जाईल.
हो, अगदी तसंच. त्यांचं एक वाक्य खूप इंटरेस्टिंग आहे, विचार करायला लावणारं. ते म्हणतात, जरी AI माणसांची अनेक कामं करू लागलं, तरी आपण स्वतःच्या कथेचे मुख्य पात्र आहोत असं आपण स्वतःला सांगू.
स्वतःच्या कथेचे मुख्य पात्र.
हो, हा विचार महत्वाचा आहे, कारण तो हे सांगतो की AIच्या जगात आपलं महत्त्व फक्त आपण किती काम करतो ह्यावर नसेल, तर आपली स्वतःबद्दलची जाणीव, आपले अनुभव ह्यावर आधारित असेल.
पण हे मुख्य पात्र असण्याची भावना टिकवणं किंवा ती नव्याने शोधणं हे सोपं असेल का? अनेकांसाठी त्यांचं कामच त्यांची ओळख असते. हा बदल मोठा धक्कादायक असू शकतो की?
नक्कीच. आणि ऑल्टमन हेही मान्य करतात की हा बदल सोपा नाहीये. समाजाला या बदलाशी जुळवून घ्यायला वेळ लागेल, कदाचित संघर्ष पण करावा लागेल.
म्हणजे समाजाने आणि सरकारने पण यासाठी तयार राहायला हवं.
अगदी. धोरणकर्त्यांनी विचार करायला हवा.
तर आपण जर थोडक्यात सगळं एकत्र मांडायचं ठरवलं तर सॅम ऑल्टमन AI वापरताना प्रायव्हसीबद्दल स्वतःही थोडे सावध आहेत.
बरोबर.
AI विकासाची जी शर्यत आहे तिला ते एका तीव्र आणि अत्यंत महत्वाच्या स्पर्धेसारखं बघतात, जिथे नैतिक बाजू जिंकणं गरजेचं आहे असं त्यांना वाटतं.
हो.
आणि भविष्यात AIमुळे कामाचं स्वरूप बदललं तरी माणसाचा जो उद्देश आहे त्याला वेगळ्या प्रकारे महत्त्व मिळेल असं त्यांना वाटतं.
अगदी बरोबर. आपण आपल्या आयुष्याच्या कथेचे मुख्य पात्र राहू ही कल्पना ऐकायला बरी वाटते, आश्वासक आहे.
हो.
पण जेव्हा AI खरंच आपली खूप सारी कामं करायला लागेल, तेव्हा विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपण आपल्या या मुख्य पात्राच्या भूमिकेला नक्की काय अर्थ देणार?
काय?
आपल्या अस्तित्वाची गोष्ट आपण तेव्हा कशी सांगणार? यावर खरंच विचार करायला हवा.